कोपरगाव तालुक्यातील देर्डे कोऱ्हाळे रस्त्यावरील घारी शिवारात बिबट्याचा बछडा मृत अवस्थेत आढळल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. बुधवारी सकाळी विक्रम बाळासाहेब पवार यांच्या शेतात ही घटना उघडकीस आली असून वनविभागाने तातडीने धाव घेत पुढील कार्यवाही केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार देर्डे कोऱ्हाळे रस्त्यावरील विक्रम बाळासाहेब पवार यांच्या शेती क्षेत्रात एक अंदाजे पाच महिन्याचा मादी बिबट्याचा बछडा मृत अवस्थेत पडलेले आढळून आले. शेतात कामासाठी गेलेल्यांना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी तातडीने वनविभागाला याची कल्पना दिली. घटनेची माहिती मिळताच कोपरगावचे वनपरिक्षेत्र अधिकारी मेहबूब शेख यांनी कोपरगाव वनविभागाचे पथक घटनास्थळी पाठवले. वनरक्षक निकिता पगारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिसराची पाहणी करून घटनेचा पंचनामा केला. बिबट्याचा मृत्यू नेमकी कशामुळे झाला याबाबत परिसरात विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र बिबट्याच्या भांडणात जखमी होऊन सदर बिबट्याचा बछड्याचा मृत्यू झाल्याचा अंदाज वनविभागाकडून वर्तवण्यात येत आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून पोहेगाव येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले होते. त्यांनी मृत बछड्याचे शवविच्छेदन केले आहे. या शवविच्छेदन अहवालानंतरच बछड्याचा मृत्यू कशामुळे झाला हे स्पष्ट होणार आहे. या कारवाईवेळी वनविभागाचे कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. घारी आणि देर्डे कोऱ्हाळे परिसरात ऊस क्षेत्र मोठे असल्याने बिबट्याचा वावर नेहमीच असतो. मात्र अजूनही बिबटे परिसरात असून वनविभागाने पिंजरे लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.